शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेटच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले.
महाराष्ट्रामधील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आता समोर आली आहे. दोन हजार पंचवीस साल संपले असून आता दोन हजार सव्वीसची सुरुवात झालेले जवळपास चार दिवस आता पूर्ण होत आहे. तरी अनेक शेतकऱ्याला पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळालेला नाही आणि पीक विमा शेतकऱ्याला भेटला नव्हता. मात्र आता शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा संपत असून उर्वरित पीक विमा मिळण्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. कारण की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कॅबिनेट बैठकीमध्ये मोठी माहिती दिली आहे. आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अशा भरपूर योजनांचे पैसे जमा होणार. जवळपास तीन ते चार योजनांचे पैसे आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. यामुळे आर्थिक संकटात असलेल्या बळीराजाला आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला मोठा दिलासा मिळत आहे. पीक विमा, नमो शेतकरी योजना, नुकसान भरपाई अशा मोठ्या योजनांच्या निधी आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. यासाठी महत्त्वाच्या अटी देखील घातण्यात आल्या आहे. बघा, आता सरकारने ज्या काय अटी घातल्या आहे त्या शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहे. कारण की गरजू शेतकऱ्याला पीक विमा मिळावा यासाठी सरकारने अटी घातलेली आहे. आता जे श्रीमंत शेतकरी आहे अशांना निधी मिळणार नाही असं सरकारने सांगितलं. आता बघा शेतकरी बांधवांनो, तर मग नेमकं पात्रता काय काय आहे, काय बोललेत देवेंद्र फडणवीस साहेब, स्पष्टपणे अगदी दोनच मिनिटांमध्ये जाणून घेऊया. पीक विमा कधी जमा होणार असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात सतत घुमत होता. याच पार्श्वभूमीवर आता एक मोठी आणि महत्त्वाची न्यूज समोर आली असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा केला जात आहे. उद्या म्हणल्यापेक्षा शेतकरी बांधवांनो बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच सांगितलं चोवीस तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होतोय. तसेच विम्याचे पैसेही मिळण्यात आता सुरुवात होणार आहे. हा निर्णय झाल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला असून सर्वत्र समाधानाचे वातावरण आता पाहायला मिळत आहे. कारण की सरकारच्या माध्यमातून आज निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. यामुळे आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने ज्या काय अटी घातल्या त्या अटी अत्यंत महत्त्वाच्या आहे. त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुमच्या खात्यात आज निधी जमा केला जात आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांनी खूप वेळ या विम्याच्या पैशाची वाट पाहिली. आता तो आनंदाचा निर्णय अखेर झाला असून सरकारकडून मोठा दिलासा देण्यात आला आहे. दोन हजार पंचवीसचा जो उर्वरित पीक विमा होता तो आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच महिन्यात आणि पहिल्याच आठवड्यात दिला जाणार आहे. तारीख वार माहिती आता जाहीर झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा आता पूर्णपणे पल्लवित झाल्या असून निधी वितरणाची तयारी आता पूर्णपणे झाली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, pik vima yojana अशा अनेक योजनांचा लाभ आता शेतकऱ्यांना मिळत आहे. विमा हा लाभ मिळवण्यासाठी राज्य सरकारने काही तांत्रिक अटी आणि निकष ठेवले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली सर्व कामे पूर्ण केली आहे त्यांनाच विम्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्यांचे तीन महत्त्वाचे कामे पूर्ण असतील त्यांच्याच खात्यामध्ये हा निधी जमा केला जाणार आहे. बघा, आता या ठिकाणी यादी देखील जाहीर झाली आहे. त्यामुळे आपले काम पूर्ण आहे की नाही हे तपासून घेणे आता प्रत्येक शेतकरी बांधवाला अत्यंत गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यात बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळी अकरा वाजल्यानंतर डी बी टीच्या माध्यमातून निधी वितरणात सुरुवात देखील झालेली आहे. जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात शेतकऱ्याला आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. बघा, या ठिकाणी अकरा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होऊ शकते असं सरकारने सांगितलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी नवीन नियमावलीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या प्रक्रियेमुळे आता खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या श्रमाचे मोल त्यांना आता थेट या ठिकाणी जमा होत आहे. पीक विमाचा दुसरा टप्पा आजपासून खात्यामध्ये एकूण सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्याला दिला जाणार. हेच ते सोळा जिल्हे आहे ज्या सोळा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजना, पीक विमा, नुकसान भरपाई अशा वेगवेगळ्या योजनांचे पैसे आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. आता सर्वात मोठी बातमी शेतकऱ्याला मिळाली असून सरकारच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्री आणि कृषी मंत्र्यांसोबत एक विशेष बैठक पार पडली. पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर आता पीक विम्याची रक्कम ही तातडीने मिळावी असा आदेश या ठिकाणी बैठकीमध्ये देण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी दिलेला हा अंतिम आदेश असल्याचे सर्व विभागांनी कामाला वेग आता दिला आहे. यासाठी सरकारने अत्यंत पारदर्शक पद्धतीने दहा प्रमुख बँकांची निवड केली आहे.
याच बँकांच्या माध्यमातून निधी थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे कोणत्या आहेत त्या बँकी ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी आता जमा होत आहे, जाणून घ्या शेतकरी बांधवांनो. सरकारच्या माध्यमातून मोठी बातमी आता मिळालेली आहे. बघा, दहा बँकांचा या ठिकाणी समावेश करण्यामध्ये आला आहे. त्यामध्ये Kotak Mahindra, I C I C I, Axis bank, H D F C bank, Yes bank या खाजगी बँकांचा समावेश आहे. तसेच State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank आणि पंजाब नॅशनल बँक या सरकारी बँकांना देखील जबाबदारी पार पडावी लागत आहे. तुमचे खाते यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये असेल तर बघा, तुम्हाला निधी मिळणार, तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही असं सरकारने सांगितलं. आता अडचण कोणाला येणार? ज्यांनी फार्मर कार्डे नाही, ज्यांनी ई के वाय सी केली नाही, अशांच्या खात्यामध्ये निधी जमा होत नाही. बघा शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यात राज्यातील दहा महत्त्वाच्या जिल्ह्यांची निवड करण्यामध्ये आली असून येथे निधी पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता त्यामध्ये हेच महत्त्वाचे दहा जिल्हे सरकारने निवडले आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. बघा, मराठवाड्यामध्ये देखील जमा होतोय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि सरकारच्या माध्यमातून गिफ्ट अशा या ठिकाणी योजनांचे पैसे शेतकऱ्याला आता मिळत आहे. अनेक भागातील जिल्ह्यांचा या यादीमध्ये समावेश आहे. पूर्वी केवळ अपुरी किंवा अर्धी रक्कम मिळत होती, पण यावेळी गेल्या चार वर्षातील संपूर्ण थकलेला रक्कम आता मिळणार आहे. पीक विमा मिळणार आहे. पिकांच्या प्रकारानुसार आणि झालेल्या नुकसानीच्या प्रमाणानुसार प्रत्येक शेतीची रक्कम निश्चित केली जाणार आहे. यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला बघा आता या ठिकाणी कायमचा तुमचा प्रश्न सुटणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पिकांच्या प्रकारानुसार विम्याची रक्कम ठरवण्यामध्ये आली आहे. बघा, गव्हासाठी बेचाळीस हजार रुपये, मकासाठी एकोणतीस हजार रुपये, हरभरासाठी एकावन्न हजार रुपये, तीळसाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये, भुईमुगासाठी तीस हजार रुपये असं या ठिकाणी सरकारने गणित केलं आहे. त्यासोबत मसूर पिकासाठी बेचाळीस हजार रुपये, त्यानंतर ऊस पिकासाठी एकोणपन्नास हजार रुपये हेक्टरी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे.
तर मग शेतकरी बांधवांनो, आजपासून अमरावती, सोलापूर, अहमदनगर आणि चंद्रपूर या जिल्ह्यात देखील रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरमधील दोन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांची दीर्घ प्रतीक्षा आता संपली आहे. नाशिक आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे हप्ते टप्प्याटप्प्याने जमा होत आहे. जळगाव आणि नांदेड जिल्ह्यातही विमा जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी आपले बँक खाते सक्रिय असल्याची खात्री करावी आणि आधार लिंक पूर्ण असल्याची खात्री करून घ्यावी, जेणेकरून डी बी टी प्रक्रियामध्ये अडचण येणार नाही. बघा, परभणी, वर्धा, लातूर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्याला आजपासून दिलासा मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वेळेवर विमा भरला असल्यास त्यांना निश्चितच राहण्याचे बघा आव्हान सरकारने दिले आहे. बँकांकडून निधी ट्रान्सफर करण्याचे काम जोमाने सुरू असून कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवर संदेश येऊ शकतो. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची बेल नोटिफिकेशन घंटी क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे की अशाच महत्त्वाच्या न्यूज तुम्हाला पाहायला मिळतील. तर ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.